बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथे संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा उत्स्फूर्तपणे प्रचार सुरू असल्याचे चित्र बारामतीच्या पश्चिम भागात दिसत आहे. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी म्हणत कार्यकर्ते प्रचारात मग्न असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
रामकृष्ण हरी.
नमस्कार. आज वाणेवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या लोकप्रिय संसदरत्न खासदार सन्माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ वाणेवाडी गावामध्ये पत्रक वाटपचा कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि या निमित्ताने मी वाणेवाडीतील सर्व ग्रामस्थांना आवाहन करू इच्छितो की या अटीतटीच्या लढाईमध्ये वाणेवाडी ग्रामस्थ सतत आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी राहिलेले आहेत. आपल्या वाणेवाडी गावची परंपरा आहे, आपण सर्व निवडणुकामध्ये साहेबांना बहुमताने विजयी केलेला आहे आणि साहेबांच्या विचाराच्या माणसांना वेळोवेळी आपण मतदान केलेलं आहे. आज या अटीतटीच्या लढाईमध्ये आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की साहेबांनी केलेलं 50 वर्षाचं राजकीय काम आणि त्या कामाची पावती म्हणून आपल्याला सन्माननीय सुप्रियाताईंना वाणेवाडीच्या ग्रामस्थांनी भरभरून मतदान करायचं आहे आणि ताईंना पुन्हा एकदा आपल्या देशाचे, आपल्या राज्याचे आणि आपल्या बारामतीचे प्रश्न मांडण्यासाठी संसदेमध्ये पाठवायचं आहे. संसदेमध्ये ताईंनी अत्यंत प्रभावी आणि अत्यंत चांगली कामगिरी केली म्हणून ताईंना संसदेने 8 वेळा संसदरत्न पुरस्कार आणि 2 वेळा महासंसदरत्न पुरस्कार दिलेला आहे. आणि अशा पद्धतीचं कामकाज करणाऱ्या देशातील एकमेव खासदार आहेत आणि याचा आपल्या बारामतीकरांना रास्त अभिमान वाटला पाहिजे. धन्यवाद.